मैदानातील पहिला गट सुटला, ज्यामध्ये 3 गाड्या होत्या, त्यातली एक गाडी बाद झाली आणि आता इकडं दोघात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती पुसेगावकर आणि 4 नंबरवरती कॅप्टन आणि चित्रियाची गाडी अतिशय सुंदर आणि छोट्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1 चा निकाल. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, अभिजित भैया पवार, आदित्य देशमुख निमसोड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर
चारच गाड्या पळतात आणि चौघामध्ये लढत चालू आहे. इकडं 3 ला घरणीखीकर आहेत, 4 नंबरवरती औंधकर आहेत, 5 नंबरवरती चोराडकर आणि 6 नंबरवरती 32 शिराळकर. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक यांच्या या ठिकाणी नरशीकरांचा तांडव पळाला आणि डावीला पळाला मीच.
दिव्य अशा मैदानातला गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये 4 गाड्या पळतात आणि 4 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय गट विजेता? इकडे 3 ला शिरस स्वस्तीकर, तिकडे 5 नंबरवरती ओगलेवाडीकर आणि 6 नंबरवरती देवी खिंडीकर लढत चालू आहे. आड्याला शिरस स्वस्ती पडेल ओगलेवाडीकरांच्या मध्ये. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
हो तासात आलेले, अरे तासात पळत येणार. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला शिरस वस्ती खटावकरांच्या ठिकाणी गलास पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली दिलीप नानांना, नानांचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुटला 4 सुटला आणि 4 मध्ये एकटाच पळतोय, एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते बघा. 3 नंबर तासावनं सिद्धनाथ प्रसन्न प्रगीत शेठ शेतकरी गणेश शेठ शितोळे निमसोडकरांच्या नावावरती अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर बसलेला नवचर्चित नवीन झालेला लग्न अशा या बारीक ड्रायव्हरचं.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रगाव बदलापूर यांच्या ठिकाणी पाखऱ्या पळाला.
5 सुटला या मैदानातला आणि 5 मध्ये 5च गाड्या पळतायत.
हॅलो हॅलो हॅलो.
5 गाड्यापैकी कोण होणार गट पास? एक बाद झाला, 4 गाड्या पळतायत, चौघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पड्याला पळते. तास क्रमांक 4 वरनं अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी फाळके साहेब शिरंबे पात्र. उद्या चला 6 ते 10 मैदानात उद्या, 6 ते 10 मैदानात उद्या आणि शिरंबेकर आपल्या बैलाची नावं सांगून जा.
आता मगाशी सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. पाखऱ्या
अंग 6 सुटला आणि 6 मध्ये 3च गाड्या पळतायत आणि तिघात लढत चालू आहे. तिकडं 4 नंबर वरती पळस खेलकर, 5 नंबर वरती पुसेगावकर. सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल रुद्रा आणि पड्याल तेजामध्ये अतिशय सुंदर अशी लढत. वाटलं होतं वेगळं, झालं वेगळं. गाडी क्रमांक 6 चा निकाल. काश्मीर चेतन चव्हाण बुलढाणा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. पळस खेलकर बाहेरनं चालत या, पळत या बाहेरनं. मागं गाड्या वळतायत आणि बैलांची नावं सांगून जा. वळवा 7 वळवा.
सुटला.
गाडी क्रमांक 7 सुटला. 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री हार्दिक अभिनंदन. मालक नाव सांगून जा. वळवा 8 वळवा. 8 मध्ये एकला शिदेना प्रसन्न पला शशिकांत पाटील कोपरडवेली, 2ला भारत राजा फॅन्स क्लब ढोकमोर, 3ला कैलासवासी सोपान बाबा पाटील आटपाडी, 4 वरती क्रमांक 8 सुटला आणि 8 मध्ये 2 गाड्या पळतायत. 2 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल बूथकरांची गाडी पळते आणि पड्याला साईडला अक्षरबाडा कचरेवाडीकरांची गाडी. आड्याला सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व घरच्या साजाचं. गाडी क्रमांक 8 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली कलडोन बुध या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला विठ्ठल नाना बुधकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. कार्तिक अजय सेठ जाधव कॉरिडोर विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा घरचा साज पळाला.
खारघरकर
तेजा आणि दिवाण्या सुंदर गाडी सेमीला.
सुटला. गाडी क्रमांक 9 सुटला. या मैदानातला 9 मध्ये एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते, डोळ्याचा पारणा फेडणारी गाडी पळते. साई आणि चिमण्याची गाडी. सुंदर असा गाडीचा जॉक आहे शाकीर धुरकरी. गाडी क्रमांक 9 चा निकाल. 9 चा निकाल आहे. तास क्रमांक समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या शाकीर भाईचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला समाजसेवक संतोष सेठ तोडकर.
10 सुटला या मैदानातला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली. आता 2 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. दुसरी गाडी सेमीसाठी पात्र केली. गाडी क्रमांक 10 आंबोली या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक अभिनंदन. बैलगाडी मालक बैलाची नावं सांगून जा.
सोडा. गट क्रमांक 11 लावून घ्यायचे.